जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या शिक्षक पद भरती संदर्भात जी काही जाहिरात आहे तर ती बघा फेज 2 संदर्भात जाहिरात सध्या अपलोड होत आहे. तर ह्या अनुषंगाने प्रत्येक जिल्हा परिषदचे जे काही आस्थापनामधून सध्या बघा ज्या रिक्त पदे आहे तर ते रिक्त पदे सध्या बघा त्या ठिकाणी ॲनालिसिस होऊन ज्या जाहिरात आहे तर ते अपलोड होण्याचं कामकाज सध्या सुरू आहे. परंतु सध्या बघा जी काही संच मान्यता आहे तर ते संच मान्यता आपल्याला माहिती आहे की सध्या महत्त्वाची या ठिकाणी संच मान्यता अपडेट करण्यासंदर्भात वेगवेगळ्या स्तरावरनं सध्या सूचना देण्यात आल्या होत्या. त्या अनुषंगाने प्रत्येक ज्या काही आस्थापना आहे तर ते संच मान्यता अपडेट झाल्यानंतर त्याच्यामध्ये ज्या काही सध्या अतिरिक्त झालेले शिक्षक आहे तर ते अतिरिक्त शिक्षकांची संख्या सध्या बघा बाहेर निघत आहे. त्या अनुषंगाने सध्या ऑलरेडी जे जॉईन झालेले शिक्षक आहे तर ते संच मान्यतेनुसार त्या ठिकाणी अतिरिक्त ठरत आहे. म्हणजे तिथं जी काही पटसंख्या असेल तर ती पटसंख्या सध्या बघा कमी होत आहे आणि त्या अनुषंगाने जो काही अतिरिक्त झालेले जे शिक्षक आहेत तर त्या अतिरिक्त झालेल्या शिक्षकांना समायोजन करण्यासंदर्भात जी काही प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया सध्या बघा सुरुवात झाली आहे. त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी जे काही पत्र देखील इश्यू करण्यात आले. आता हे जे अतिरिक्त झालेले शिक्षक आहे तर ह्यांच्यासाठी जिल्हा परिषद या ठिकाणी बघा बुलढाण्याचं हे पत्र आहे 24/1/2025ला. तर ह्याच्यामध्ये संपूर्ण गट विकास अधिकारी यांना सध्या हे पत्र इथं इश्यू करण्यात आलं आहे आणि ह्यांचा जो विषय होता तो म्हणजे अतिरिक्त शिक्षकांचे म्हणजे प्राथमिक जे शिक्षक आहे अतिरिक्त प्राथमिक शिक्षकांचे तालुकास्तरीय समायोजनाबाबत अशा पद्धतीने देण्यात आले. म्हणजे जे काही अतिरिक्त झालेले शिक्षक आहेत तर त्यांचं आधी समायोजन होणार, त्यानंतर बघा जे काही रिक्त पदं असेल तर ते रिक्त पदं आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळणार. त्या अनुषंगाने जिल्हा परिषद बुलढाण्याच्या वतीने हे पत्र सध्या बघा इथे काढण्यात आलं आहे. तर ह्याच्यामध्ये जे समायोजन करताना सध्या जे ह्या ठिकाणी बघा समायोजन कार्यवाही करत असताना सर्व रिक्त पदे जाहीररित्या दाखवणे अनिवार्य राहील अशा पद्धतीने इथे म्हटलेलं आहे. म्हणजे जी काही प्रक्रिया आहे शिक्षक भरती प्रक्रियेसंदर्भात तर त्याच्यामध्ये शिक्षकांचं समायोजन देखील हे जो काही घटक आहे तर हा देखील महत्त्वाचा आहे, कारण जोपर्यंत इथं जे काही शिक्षकी समायोजन होत नाही तोपर्यंत ॲक्च्युअल जो काही डेटा असेल रिक्त पदाचा तर तो सध्या बघा इथं मिळणार नाही. त्या अनुषंगाने पुढील जे काही जाहिरात प्रक्रिया करण्यासंदर्भात शिक्षकांचं समायोजन होणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. त्या अनुषंगाने जे काही शेड्यूल असेल तर ते शेड्यूल सध्या बघा इथं जाहीर करण्यात आलं आहे. त्याच्यामध्ये इथं बघा 27/1/2025 पासून सध्या ह्या ठिकाणी जे काही शेड्यूल आहे तर ते शेड्यूल इथं सादर करण्यात आलेलं आहे. त्या अनुषंगाने जी काही प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया इथं बघा सुरुवात झालेली आहे, जेणेकरून लवकरात लवकर ही जी प्रक्रिया राबवून जी काही पदं रिक्त असेल त्या संदर्भात पुढील जी काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही मे बी इथं होऊ शकते. तर आता बघा जी काही पदं आहे पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक पद भरतीमध्ये तर ती ह्या ठिकाणी कोणकोणत्या आस्थापनेच्या सध्या बघा रेडी झालेली आहे. तर त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी एक पत्र आहे. तर इथं बघा हे जे पत्र आहे तर हे पुणे महानगरपालिकेसंदर्भात इथं पत्र आहे. तर ह्याच्यामध्ये पत्रामध्ये बघा प्रति महापालिका आयुक्त पुणे महानगरपालिका, तर ह्याच्यामध्ये पवित्र पोर्टलद्वारे इंग्रजी माध्यमाची जी काही शिक्षक भरती असेल तर ते पदं या ठिकाणी बघा भरण्यासंदर्भात ज्या सूचना असेल तर त्या सूचना इथं देण्यात आले. त्या अनुषंगाने हे एक पत्र सध्या बघा इथं इश्यू करण्यात आलं. तर ह्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की उपरोक्त विषयांवर अनुसरून शिक्षण विभाग प्राथमिक पुणे महानगरपालिका शाळातील शिक्षक पदे असल्याने महाराष्ट्र शासनाच्या पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरती जाहिरात देण्यासाठी माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य यांच्या स्वयं अर्थसहाय्यित तत्वावर जाहिरात देण्यासाठी सुविधा उपलब्ध करून देण्याबाबत प्रस्ताव पाठवणे आवश्यक आहे. अशा पद्धतीने इथे देण्यात. जर इथं बघा पुणे महानगरपालिकेचा जर विचार केला तर त्या ठिकाणी किती शाळा आहे, तर इथं बघा इंग्रजी माध्यमाच्या पुणे महानगर हद्दीमध्ये पुणे महानगरपालिकेच्या सन 2022-23च्या शैक्षणिक वर्षात एकूण 49 शाळांची संच मान्यता झालेली आहे. म्हणजे इथे 49 एवढ्या शाळांची संच मान्यता झाली आहे आणि त्याच्यामध्ये ह्या ठिकाणी जे काही संपूर्ण 2023 आणि 24मध्ये एकूण 4 नवीन शाळा मनपा ठरान्वये सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजे एकूण टोटल किती शाळा आहेत इथं, तर 53 शाळा सध्या कार्यान्वित आहे. आणि ह्याच्यामधले जे काही पदं असेल तर ती पदं बघा ह्या ठिकाणी पवित्र पोर्टलवर सध्या देण्यासंदर्भात जे काही इथं प्रस्ताव असेल तर तो प्रस्ताव सध्या पाठवण्यात आला होता. त्या अनुषंगाने पुणे महानगरपालिकेसंदर्भात जे काही वेकेन्सी असेल तर ती वेकेन्सी देखील आपल्याला पाहायला मिळू शकते. तर इथं बघा एक घोषवारा देखील देण्यात आला आहे का ही जी पदं आहे तर ती 10/1/2024 पर्यंत जी काही बिंदू नामावलीनुसार सध्या पदं आहे तर इथं इंग्रजी माध्यमाची रिक्त पद संदर्भात इथं बघा देण्यात आलेलं आहे संख्या. तर इथं तुम्ही बघू शकता जी काही पदं आहे तर ती पदं एकूण टोटल जाहिरातीमध्ये देण्यासाठी उपलब्ध रिक्त पदे एकूण 36 पदं होती. मग 36 पदं आपल्याला माहिती आहे की ही 36 पदं म्हणजे 100% पदं आहे, बरोबर. त्यानंतर इथं 80% जर केलं तर एकूण 28 पदं जी आहे तर ती 28 पदं इथं इंग्रजी माध्यमासंदर्भात जी काही जाहिरात आहे तर ती सध्या बघा इथं पाहायला मिळू शकते. तर त्या अनुषंगाने हे एक पत्र सध्या होतं. त्यानंतर बघा दुसरं जे पत्र आहे तर ते पुण्यामधलंच पिंपरी चिंचवड महानगरपालिकेसंदर्भात आहे पदांचा घोषवारा. तर ह्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की एकूण मंजूर जी पदं आहे तर ती पदं 1031 पदं होती, बरोबर. मग ह्याच्यामध्ये जो 1031 जी पदं आहे तर ती 31/5/2024 अखेरचा इथं घोषवारा होता. परंतु मध्यंतरी जी काही या ठिकाणी कॅटेगरी जी आली होती ती कॅटेगरी म्हणजे इथं बघा ह्या ठिकाणी बघा जी देण्यात आली ECBC, बरोबर. तर त्या ECBC कॅटेगरीनुसार पुन्हा त्या ठिकाणी बिंदू नामावली जी आहे तर ती सध्या अपडेट झाली होती. आणि आता जी काही ह्या ठिकाणी पदसंख्या आहे एकूण टोटल जी पदसंख्या आहे 31/8/2024 नुसार ही ठिकाणी गणना करण्यात आलेली आहे. तर त्याच्यामध्ये इथं तुम्ही बघू शकता पहिल्या भरती वर्षात ह्या ठिकाणी SCBC करता 25 पदे व EWS करता 27 पदे उपलब्ध होतील अशा पद्धतीने इथं लिहिलेलं होतं. तर त्यानुसार इथं टोटल जर पदं बघितली तर 252 जी काही पदं आहे तर ही 100% पदं आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. तर ह्याच्यामध्ये प्रत्येक कॅटेगरीनुसार सध्या जी पदं आपल्याला पाहायला मिळत आहे तर इथं अजासाठी 40, त्यानंतर या ठिकाणी अनुसूचित जमातीसाठी 18 पदं आहे, विजा 6 पदं आहे, त्यानंतर भजब 4, भजक 5, त्यानंतर भजड इथं +2 आहे, बरोबर, म्हणजे +2 आहे म्हणजे ह्या ठिकाणी अतिरिक्त झालेले पदं आहे, म्हणजे भजड संदर्भात इथं वेकेन्सी सध्या बघा नसणार, कारण 2 तिथं एक्स्ट्राचे त्या ठिकाणी शिक्षक अवेलेबल आहे. त्यानंतर विमाप्र इथं देखील +2 आहे, म्हणजे इथं देखील 2 जी पदं आहे विमाप्रची सध्या येणार नाही. त्यानंतर इमावची 59, त्यानंतर SEBC 25 पदं आहे, EWSची 27 आणि राखीव म्हणजे ओपनचे 72 पदं, असे 252 पदं हे 100% पदं होतात. तर ह्याच्यामध्ये आता 100% पदभरती न होता आपल्याला माहिती आहे की 80% पदभरती या ठिकाणी मंजुरी होती, त्यानुसार जे काही पदं आहे तर ती पदं सध्या बघा 80% 252मधून सध्या आपल्याला पाहायला मिळतील. तर ह्याच्यामध्ये महत्त्वाचे जे काही ह्या ठिकाणी एक्सेस झालेले बघा +2 म्हटलेलं आहे भजड आणि विमाप्र इथं 2-2 जे शिक्षक आहे. आता इथं बघा स्टेटमेंट देखील आहे, भजड या संवर्गासाठी आरक्षण 20 पदाचे असताना 22 पदे भरली गेली, म्हणजे एक्स्ट्राची इथं 2 पदं सध्या बघा भरली गेली. त्यानंतर विमाप्र या संवर्गातील 21 पदे असताना 23 पदे भरली गेली, बरोबर, म्हणजे इथे देखील 2 पदं सध्या एक्स्ट्राची भरली गेली. तर अशी जी पदं आहे तर ही पदं सध्या बघा अतिरिक्त होत आहे आणि हे जे अतिरिक्त झालेले शिक्षक आहे तर ह्यांचंच सध्या बघा समायोजन जे आहे तर ते समायोजन प्रक्रिया सुरुवात झालेली आहे. त्या अनुषंगाने आपण जी माहिती इथं बघा बघितली आहे समायोजनासंदर्भात, तर अशा पद्धतीने प्रत्येक ह्या ठिकाणी आस्थापनाचे पत्र जे आहे तर अतिरिक्त प्राथमिक शिक्षकांचे तालुकास्तरीय समायोजन असेल किंवा जिल्हास्तरीय समायोजन असेल तर ते समायोजन सध्या इथं होत आहे. तर त्यानुसार सध्या बघा ह्या ठिकाणी समायोजन झाल्यानंतर जी काही वेकेन्सी आहे तर ती फेज 2मध्ये आपल्याला कदाचित पाहायला इथे मिळू शकते. त्या अनुषंगाने इथं दुसरी जी वेकेन्सी आहे तर ती या ठिकाणी जिल्हा परिषद नाशिक संदर्भात वेकेन्सी ह्या आपल्याला पाहायला मिळते. ह्याच्यामध्ये बघा जी काही वेकेन्सी आहे तर ती वेकेन्सी संच मान्यता 2023-24 नुसार मंजूर कार्यरत रिक्त आणि अतिरिक्त पदे जी आहे तर ती 1/1/2025 नुसार बघा ह्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला इथं बघा मंजूर कार्यरतपेक्षा आपल्याला रिक्त पदावरती ह्या ठिकाणी बघा ह्या ठिकाणी माहिती आपण बघूया, जेणेकरून ह्याच्यामध्ये जे काही वेकेन्सी आहे तर ती वेकेन्सी आपल्याला किती पाहायला मिळू शकते. तर इथं तुम्ही बघू शकतात जे काही रिक्वायर पदं आहे ह्या तक्त्यामध्ये संपूर्ण जी काही माहिती आहे तर ती सध्या बघा सेक्शन जी काही पदं आहे, वर्किंग पद असेल, रिक्वायर पद असेल आणि एक्सेस झालेली पदं इथं देण्यात आली. तर आपण जी काही सध्या बघा ह्या ठिकाणी रिक्वायर जी पदं आहे तर ती आपण बघूया. तर इथं संपूर्ण जे काही विषयासंदर्भात देखील पदं देण्यात आले. तर इथं तुम्ही बघू शकतात आता मॅथ आणि सायन्स संदर्भात जी काही पदं असेल तर ती एकूण किती पदं आहे तर इथं 350, बरोबर, मॅथ आणि सायन्ससाठी 350 पदं इथं देण्यात आलेली आहे. त्यानंतर लँग्वेजचा जर विचार केला आपण भाषेसंदर्भात तर भाषेची जी काही पदं आहे तर ती पदं म्हणजे 434 पदं भाषेसंदर्भात आहे. त्यानंतर पुढची पदं जर बघितली आपण समाजशास्त्र संदर्भात जी काही पदं आहे तर ती पदं म्हणजे इथे ह्या ठिकाणी 92 पदं सध्या देण्यात आली आहे. अशी जी काही टोटल पदं जर बघितली आपण तर टोटल पदं जी आहे तर ती 833 पदं आपल्याला इथं जवळपास पाहायला मिळत आहे. परंतु ह्याच्यामध्ये देखील सध्या अतिरिक्त जे झालेली पदं आहे तर ती अतिरिक्त म्हणजे 217 पदं सध्या इथं अतिरिक्त झालेली पदं आहे. म्हणजे इथे जवळपास संपूर्ण जर अतिरिक्त पदं ह्या ठिकाणी एवढी सगळी जर राहिली तर ह्याच्यामध्ये बघा जी रिक्वायर पोस्ट आहे तर त्याच्यामधून ती पोस्ट सध्या ह्या ठिकाणी मायनस एक प्रकारे ह्या ठिकाणी होऊ शकते. तर त्यानुसार सध्या अतिरिक्त जी पदं आहे तर ह्यांचं समायोजन जे आहे तर समायोजन सध्या इथं सुरुवात झालेली आहे. त्यानुसार सध्या बघा हे जी महत्त्वाची माहिती आहे तर ही महत्त्वाची माहिती सध्या इथे देण्यात आलेली आहे. तसंच बघा तसेच इथे जी काही पुढची संस्था आहे तर ती संस्था म्हणजे या ठिकाणी बघा स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूरची या ठिकाणी देण्यात आली आहे. तर ह्यांची जी काही वेकेन्सी आहे तर ती वेकेन्सी आपल्याला विना मुलाखतमध्ये सध्या पाहायला मिळणार आहे. त्या अनुषंगाने इथं जी काही पदं आहे तर ती पदं सध्या बघा देण्यात आली आहे. तर ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त जी पदं आहे तर ती पदं म्हणजे माध्यमिक आणि उच्च माध्यमिक किंवा माध्यमिक ह्या जे काही पदं आहे तर त्या शाळेमधली पदं पाहायला मिळत आहे. तर ह्याच्यात एकूण जी पदं आहे तर एकूण पदं बघा 536 पदांची जाहिरात जी आहे तर ती 536 पदांची सध्या बघा या ठिकाणी जाहिरात आपल्याला पाहायला मिळू शकते. मग ह्याच्यामध्ये 536 जी आहे तर ही 100% पदभरती आहे. तर ह्याच्यामध्ये 80% जरी तुम्ही पकडले तरी 500 जी काही पदं आहे तर ती पदं आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि ह्याच्यामध्ये प्राथमिकची जवळपास 21 पदं जी आहे तर ती सध्या रिक्त आहे. म्हणजे प्राथमिकची 21 पदं आहे आणि उर्वरित जी काही पदं असेल तर ती माध्यमिक आणि उच्च माध्यमिकची पदं आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर त्या अनुषंगाने हे जे काही जाहिराती असेल ह्या जाहिराती एकंदरीत संपूर्ण अपलोड झाल्यावरतीच आपल्याला एकूण जी संख्या आहे एकूण जी सध्या बघा किती जाहिराती येऊ शकतात तर ते आपल्याला कळणार आहे. परंतु एक जो अंदाज असेल तर तो अंदाज ह्याच्यावरनं आपण बांधू शकतो की कुठं कुठं सध्या बघा आपल्याला संधी अवेलेबल होणार आहे फेज 2मध्ये. त्या अनुषंगाने हे जे काही डेटा आहे तर हा डेटा सध्या बघा इथं आलेला आहे. तर निश्चित राहा जे काही पदं असेल तर ती पदं सध्या बघा पाहायला इथं मे बी मिळू शकतात. परंतु ह्यानुसार सध्या बघा जे अतिरिक्त झालेले शिक्षक आहे तर त्या शिक्षकांचं समायोजन देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. ते समायोजनाचं जे काही कार्यक्रम असेल किंवा प्रक्रिया असेल तर ती सध्या बघा इथं मे बी सुरुवात झालेली आहे. त्या अनुषंगाने प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये अतिरिक्त झालेले शिक्षक आहे तर त्यांचं समायोजन सध्या बघा एका साईडला सुरू आहे, दुसऱ्या साईडला जे काही पदं आहे तर ती पदांसंदर्भात जी सध्या कार्यवाही असेल जाहिरातीची ती देखील सध्या इथं सुरुवात झालेली आहे. तर असे जे काही पत्र असेल तर ते पत्र सध्या बघा वेगवेगळ्या जिल्हा परिषदच्या वतीने इश्यू करण्यात येत आहे. तर पुढील जे काही माहिती जशी येईल तशी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. परंतु सध्या तरी या ठिकाणी ज्या काही पुणे महानगरपालिका असेल इंग्रजी माध्यम संदर्भात, त्यानंतर पिंपरी चिंचवड संदर्भात असेल महानगरपालिकेची पदं, त्यानंतर जे काही स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेची जी पदं असेल तर अशी पदं आपल्याला निश्चित सध्या बघा इथे पाहायला मिळू शकतात. त्या अनुषंगाने हे एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. तुमच्या काही कमेंट असतील कमेंट देखील करू शकतात. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.